नमस्कार द्राक्ष बाजारामधून मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, अत्यंत अडचणीच्या काळातून आपण चाललोय. कधी नव्हे म्हणजे आजपर्यंतच्या द्राक्षबागेच्या इतिहासात असलं वर्ष कधी आलं नसेल इतकं काळकुट्ट वर्ष आपल्याला बघायला मिळतंय. कारण मे महिन्याच्या पाच तारखे पाऊस चालू झाला, नोव्हेंबर महिना उजाडला तरी पाऊसच येतोय आणि तुफान येतोय, वेगवेगळी वादळं येत आहेत. माझा खरोखर तुम्हाला सलाम आहे की आपण ह्या परिस्थितीतसुद्धा द्राक्ष शेती टिकवत आहात, ह्या परिस्थितीतसुद्धा आपण लढतोय हार न मानता, आणि एक दिवस विजय आपला नक्की आहे आणि तोही ह्याच हंगामात आपल्याला चांगले दिवस नक्की बघायला मिळतील. कारण जे काय थोडेफार गड आहेत दहा पंधरा वीस वीस पंचवीस तीस ते बंचसुद्धा आपल्याला चांगले पैसे मिळवून देऊन जातील. बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी जे पावसामुळं प्लस मायनस न्यूट्रिशन बॅलन्स होतोय ह्यासाठी कोणत्याही खतांच्या अतिरिक्त मात्रा देण्याऐवजी जर आपण थोड्या थोड्या न्यूट्रिशनच्या मात्रा जमिनीतून दिल्या तर आपल्याला चांगला फायदा होईल. म्हणजे एकदमच खतं बेसल डोस टाकायचं होतं तर आपण टाकायचे नाही आहेत, गरज नाही आहे. ह्याच काळात जर आपण ग्रीन फर्ट एकरी पाच लिटर आपण ड्रीपमधून दिलं तर आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स बागेचा चांगला ठेवण्यासाठी मदत होईल. तीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान कंपल्सरी दोन वेळा आपल्या कंपनीचं यश ग्रीन फर्ट ड्रीपमधून नेमकं देण्याचा प्रयत्न करा. बंचीची लांबी, बंचीची काळोखी, बंचीची न्यूट्रिशन बॅलन्स चांगल्या राहिल्यामुळं रोग आणि कीड व्यवस्थापनसुद्धा आपल्याला चांगलं झालेलं दिसेल. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, तो यश ग्रीन फर्टचा नेमका वापर करण्याचा प्रयत्न करा. ग्रीन मॅजिक आणि ग्रीन सिलिका ह्याच्या फवारणीतून सुद्धा चांगल्या पद्धतीचं स्प्रेमधून न्यूट्रिशन मॅनेजमेंट ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण जे शेड्यूल दिले, आपण जे व्हिडिओ करतोय त्यातसुद्धा मी ह्याचा उल्लेख नेमका केला आहे, परंतु आपल्याला स्पेशली सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी आपली जी चळवळ आहे ती जास्तीत जास्त बागायतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.